शिरीष याच्या निधनानंतर 3 महिन्यांनी त्यांची पत्नी पूजा कॅमेऱ्यासमोर आल्या. खरं तर आपल्या आयुष्याचा जोडीदार जो नेहमी या कॅमेऱ्यामागे हसतमुखाने उभा असायचा, तो आता आपल्यात नाहीये ही कल्पनाच त्यांना अजूनही पचवता येत नव्हती. हे दृश्य पाहताना आपल्याला त्यांच्या मनात चाललेली भावनिक घालमेल स्पष्ट दिसत होती. त्यांनी सांगितले की आज कॅमेऱ्यासमोर उभे राहण्यासाठी त्यांना खूप मोठी हिंमत गोळा करावी लागली आणि मन घट्ट करावं लागलं. हे फक्त एक शूटिंग नव्हतं, तर त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण क्षण होता. घरात शिरीषशिवाय एक मोठे पोकळी निर्माण झाली होती आणि घर सुने सुने वाटत होतं. परंतु याच निराशेच्या वातावरणात पूजा यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय त्यांनी घेतला आणि त्यांनी निर्धार केला की शो मस्ट गो ऑन. या निर्धारामागे सर्वात मोठं कारण होतं रेड सॉइल स्टोरीजचे शिरीषचं स्वप्न. पूजा सांगतात की शिरीषने ज्या प्रामाणिक प्रयत्नांनी, मेहनतीने हे चॅनल इथपर्यंत आणलं, त्यात त्याचा प्रत्येक श्वास होता. त्या मेहनतीला व्यर्थ जाऊ न देण्याचा आणि शिरीषचे स्वप्न पूर्ण करण्याचा दृढ संकल्प घेऊनच त्या पुन्हा कामाला लागल्या. त्यांचा हा संकल्प केवळ रेड सॉइल स्टोरीज चॅनलचे काम पुन्हा सुरू करण्याचा नव्हता, तर शिरीषच्या आठवणींना अखंड जिवंत ठेवण्याचा होता. शिरीषच्या निधनाची बातमी पूजा यांनी अत्यंत जड अंतःकरणाने सांगितली आहे. मित्रांनो, जुलै महिन्यात त्यांच्या आयुष्यावर नियतीने क्रूर आघात केला. अचानक शिरीष यांना फिट आली आणि अवघ्या 15 दिवसातच हसणारा, बोलणारा आणि कामात दंग असणारा शिरीष त्यांना कायमचा सोडून गेला. डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा धक्कादायक निदान आले, ब्रेन ट्यूमर. एका अत्यंत तल्लख आणि प्रज्ञावान माणसाला नेमका मेंदूचा आजार व्हावा हे त्याच्या परिवारासाठी न पचवण्यासारखे सत्य होतं. शिरीषच्या निधनाने त्यांच्या परिवारावर आणि जगभरातील प्रत्येक प्रेक्षकावर दुःखाचा डोंगर कोसळलाच होता. अनेक लोक भेटायला आले, सांत्वनपर संदेश आले, पण त्याच दुःखाच्या काळात काही अविचारी आणि संधीसाधू समाजकंटक सोशल मीडियावरती सक्रिय झाले. पूजा यांनी अत्यंत संतापाने आणि दुःखाने सांगितले की या लोकांनी केवळ व्ह्यूज आणि स्वतःच्या फायद्यासाठी शिरीषच्या मृत्यूचा बाजार मांडला. कोणतीही सत्य माहिती नसताना त्यांनी भडक व चुकीच्या मथळ्यासह बातमी पुरवल्या. त्या डॉक्टराच्या चुकीमुळे मृत्यू झाला, कुटुंबाने दुर्लक्ष केले किंवा सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे ब्रेन ट्यूमर झाला अशा गंभीर आणि खोट्या आरोपाची माळ त्यांनी लावली होती. पूजा सांगतात की त्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याऐवजी या लोकांनी त्यांचा बाजार मांडून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला. अशा विचारी लोकांच्या अल्पबुद्धीची त्यांना खरंच कीव करावीशी वाटते. अशा आरोपामुळे त्यांच्या दुःखात अजूनच भर पडली आणि त्यांना मानसिक त्रासही सहन करावा लागला असं त्यांनी सांगितलं. व्हिडिओ त्यांनी स्पष्ट केले की शिरीष आता आपल्यात नसले तरी जे सत्य घडले त्यांच्या चाहत्यांना आणि सबस्क्रायबरांना माहीत असणे गरजेचं होतं. म्हणूनच त्यांनी या सर्व अफवाचे खंडन केले आणि शिरीषच्या वैद्यकीय प्रवासाची सत्यकथा सांगण्याचा एक निर्णय घेतला. तीच आपण बघूया की नेमकं शिरीषला काय झालं होतं.
शिरीष याच्या अचानक झालेल्या मृत्यूमागील नेमका वैद्यकीय प्रवास पूजा यांनी अतिशय तपशीलवार सांगितला आहे. त्यांचे म्हणणे होते की शिरीष यांना झालेला हा त्रास लगेच गंभीर नव्हता, तर तो अगदी सामान्य वाटणारा होता. सुरुवातीची लक्षणे जसे की साधारण मार्च एप्रिल महिन्यापासून शिरीष यांना सर्दीचा आणि कधीकधी हलकी डोकेदुखीचा त्रास जाणवत होता. सुरुवातीला एका सामान्य डॉक्टरांना आणि नंतर कान नाक घसा तज्ज्ञांना त्यांनी दाखवले. हे लक्षण सायनसायटिसचे असल्याचे निदान झालं. त्यानुसार त्यांनी औषध उपचारसुद्धा सुरू केले. मध्यंतरीचा टप्पा जसं की सायनसायटिसच्या उपचारादरम्यान मे महिन्याच्या सुरुवातीलाच त्यांना किडनी स्टोनचा सुद्धा त्रास सुरू झाला. तपासणी 11 mmचा स्टोन आढळल्याने डॉक्टरांनी त्वरित छोटी शस्त्रक्रिया करून तो स्टोन काढण्याचा सल्लाही दिला आणि ती यशस्वीरित्या पारही पाडली. किडनी स्टोनच्या शस्त्रक्रियेनंतर शिरीष अगदी पहिल्यासारखे ठणठणीत झाले होते. डॉक्टरांच्या परवानगीने त्यांनी आपल्या लाडक्या मुलीच्या श्रीजाच्या पहिल्या वाढदिवसाची जोरदार तयारीही केली. पूजा अत्यंत भावुकपणे आठवण करून सांगतात की त्या दिवशी शिरीष सर्वात जास्त आनंदी दिसत होते. मुंबईहून परतल्यावर स्टोन सर्जरीमध्ये घातलेला स्टेंट काढून टाकला आणि त्यानंतर शिरीषने श्रीजाचा वाढदिवसाचा व्हिडिओ स्वतः एडिट करून अपलोडही केला. तोपर्यंत त्यांना कसलाही त्रास किंवा गंभीर लक्षणेही जाणवली नव्हती. ही सर्व माहिती देऊन पूजा सांगतात की मृत्यूच्या ठीक 15 दिवस आधी अचानक शिरीष यांच्या शरीराने वेगळाच प्रतिसाद दिला. त्यांना अचानक उलट्या, पित्ताचा त्रास आणि चक्कर येऊ लागली. शरीरात अन्नपाणी टिकत नव्हते आणि अचानक बिघडलेली ही तब्येत संपूर्ण कुटुंबासाठी चक्रावणारी होती. शिरीष यांची तब्येत अचानक बिघडल्याने संपूर्ण कुटुंब गोंधळले होते. त्यांना तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तेथे लक्षणानुसार उपचारही सुरू झाले. त्यात उपचारादरम्यान शिरीष यांनी पहिली फिट आली त्यांना पुन्हा. ही घटना संपूर्ण कुटुंबाला हादरून टाकणारी होती. या क्षणाचाही विलंब न करता शिरीष यांना गोव्यातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जनकडे हलवण्यात आलं. दुर्दैवाने तिथे गेल्यावर शिरीष यांना काही तासाच्या अंतराने पुन्हा पुन्हा फिट्स येऊ लागल्या. कुटुंबातील सदस्य, त्यांचे पूजा यांचे दादा, वहिनी आणि शिरीषची बहीण प्राची स्वतः डॉक्टर असल्याने त्यांनी वेळ न दडवता तातडीने सिटी ब्रेनची चाचणीही केली. चाचणीचा रिपोर्ट आला आणि तो संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकवणारा ठरला. न्यूरोलॉजिस्टने सांगितले की शिरीषच्या मेंदूमध्ये गाठ म्हणजे ट्यूमर आहे आणि त्यात पाणी भरले आहे. ट्यूमर हा शब्द ऐकताच सगळ्यांना मोठा धक्का बसला. हे सर्व इतके अचानक घडत होते की शिरीष त्यांच्यासमोर स्ट्रेचरवर अनकॉन्शियसपणे अवस्थेत पडलेले होते, पण त्यांच्यावर काय संकट कोसळलं आहे हे कोणालाही कळत नव्हतं.
कुटुंबियांनी त्वरितच मुंबईतील तज्ज्ञ न्यूरोलॉजिस्ट आणि न्यूरोसर्जन यांच्याशी संपर्कही साधला. पण त्याचवेळी गोव्यात मुसळधार पाऊस सुरू झाला आणि गोवा ते मुंबई हा 8-9 तासाचा प्रवास बाय रोड करणं अशक्य होतं. एअर ॲम्ब्युलन्सचा पर्यायही अनकॉन्शियस पेशंटसाठी योग्य नसल्याचं कळालं त्यावेळी आणि त्यामुळे ते हतबलच झाले. अखेरीस गोव्यातीलच एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना शिरीष यांना तातडीने गोवा मेडिकल कॉलेजमध्ये हलवण्यास सांगितलं, कारण पश्चिम पट्ट्यातील सर्वोत्तम न्यूरोसर्जन आणि न्यूरोलॉजिस्ट याच ठिकाणी उपलब्ध होते. GMCमध्ये नेण्यात आलं आणि मग अवघ्या 2-3 तासात शिरीष कोमामध्येच गेला. संकटाची घंटा वाजली आणि आता डॉक्टरांना तातडीने पाऊल उचलणे गरजेचं होतं. शिरीष यांनी तब्येत अचानक बिघडल्याने संपूर्ण कुटुंब गोंधळलेलं होतं आणि त्यांना तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पूजा यांनी सांगितलं की शिरीष यांना जेव्हा गोवा मेडिकल कॉलेज म्हणजे GMCमध्ये हलवण्यात आलं तेव्हा त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक झाली होती. तिथे पोहोचल्यावर अवघ्या 2-3 तासात ते कोमामध्ये गेले होते. शिरीष यांनी अत्यंत गंभीर अवस्था पाहून GMCच्या डॉक्टरांनी देवासारखे धावले आणि क्षणार्धात त्यांना ऑपरेशन थिएटरमध्येही घेतलं. पहिली शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यात त्यांच्या डोक्यामध्ये साठलेलं पाणी बाहेर काढलं, मेंदूत झालेल्या रक्ताच्या गाठीही काढण्यात आल्या. या शस्त्रक्रियेमध्ये शिरीष यांची प्रकृती थोडी स्टेबल झाली. 2 दिवसांनी शिरीष शुद्धीवर आला. त्याला सगळे ओळखायला लागले आणि प्रतिसाद देऊही लागले. त्यामुळे कुटुंबाचा आणि डॉक्टरांचा आत्मविश्वास वाढत चालला आणि त्यांना सकारात्मक आशेचा एक किरणही दिसला. 3-4 दिवसांनी ट्यूमरचे मुख्य ऑपरेशन करण्याचे ठरवले. ही शस्त्रक्रिया अतिशय हाय रिस्कची होती. कुटुंबाने मुंबईतील तज्ज्ञ न्यूरोसर्जनकडून दुसऱ्या मतासाठी संपर्क केला, सेकंड ओपिनियन. त्यांनी पुढे जा चा सिग्नल दिला. GMCच्या डॉक्टरांची धावपळ, त्यांचे काम आणि समर्पण पाहून कुटुंबाला डॉक्टरांना देव का म्हणतात याचा अनुभव देखील आला होता. 7 ते 8 तासाच्या अथक प्रयत्नानंतर डॉक्टरांना यश आले, पण त्यात एक मोठी गुंतागुंत होती. ती म्हणजे शिरीष यांचा ट्यूमर मेंदूच्या अत्यंत महत्त्वाच्या संवेदनशील भागात, ज्याला लेफ्ट थॅलॅमिक असं म्हणतात, तेथे होता. हा भाग संवेदना, मेमरी, मोटर फंक्शनचे काम करतो. न्यूरोलॉजिस्टनुसार हा ट्यूमर पूर्णपणे काढणे अशक्य होते, कारण तसे केल्यास शिरीष त्यांच्या जीवाला किंवा त्याच्या चालण्या बोलण्याच्या हालचालीवर धोका निर्माण झाला असता असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे डॉक्टर केवळ 20 ते 30% ट्यूमर काढू शकले. शस्त्रक्रिया यशस्वी झाली, पण ट्यूमर पुन्हा वाढू शकतो ही भीती मात्र कायम होती. तरी शिरीष नक्की बरा होऊन घरी परतेल या एका आशेवर कुटुंब खंबीरपणे उभं राहिलं होतं. शस्त्रक्रियेनंतर शिरीष यांच्या प्रकृतीमध्ये थोडं हळूहळू सुधारणा होत होती. ते औषधोपचारांना, व्यायामाला प्रतिसाद देत होते. त्यांची प्रकृती सावरत असल्याने कुटुंबाला जाणवत होतं. हे सर्व पूजा व्हिडिओमध्ये सांगत आहे मित्रांनो.
सगळेजण सकारात्मक, पॉझिटिव्ह होते. शिरीष नक्की बरा होणार आणि घरी परतणार ही त्यांची दृढ भावना देखील होती. पण नियतीचा अंतिम वार झाला. ही सकारात्मकता फार काळ टिकली नाही मित्रांनो. अचानक 4-5 दिवसांनी शिरीष यांना ताप येऊ लागला. लगेच रक्त, लघवी, मेंदूच्या पाण्याची चाचणी करण्यात आली. त्यात धक्कादायक गोष्टी समोर आल्या. त्यांच्या युरिन आणि मेंदूच्या पाण्यात गंभीर संसर्ग झाला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. अशा मोठ्या शस्त्रक्रियेच्या नंतर सुद्धा संसर्ग होणे सामान्य असतं, इन्फेक्शन. तरीही शिरीष यांनी मेंदूतील गाठ अत्यंत क्रिटिकल आणि नॉन क्युरेबल प्रकारातील असल्यामुळे त्या संसर्गाला रोखणे खूप कठीण झालं. त्यांची प्रकृती पुन्हा बिघडायला लागली आणि हळूहळू ते पुन्हा अनकॉन्शियस होऊ लागले. त्यांना त्वरित ICUमध्ये सुद्धा हलवण्यात आलं. संसर्गाशी झुंज देत असताना बरोबर 5 दिवसांनी शिरीष यांनी कुटुंबाला कायमचा सोडून गेला. हे सगळं इतकं अचानक आणि वेगानं घडलं की त्यांच्यावर विश्वास ठेवणे आजही कठीण वाटतं. पूजा सांगतात की हे 15 दिवस एखाद्या वाईट स्वप्नासारखे होते त्यांच्यासाठी, ते जे आता कधी न संपणारे कठोर सत्य होतं. अत्यंत भावूक होऊन पूजा यांनी आणखी एक गोष्ट सांगितली की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होईपर्यंत शिरीष यांचे दैनंदिन काम करत होते. बायोप्सी अहवालात ते सिद्ध झालं की हा ट्यूमर त्यांना लहानपणापासून होता, परंतु या प्रकारच्या ट्यूमरची लक्षणे जोपर्यंत तो पूर्णपणे वाढत नाही तोपर्यंत दिसत नाही. म्हणूनच शेवटपर्यंत शिरीषला स्वतःलाही या आजाराबद्दल काहीच कळलं नव्हतं. पूजा यांनी अत्यंत वेदनेतून निष्कर्ष काढला की शिरीषच्या नशिबात या सगळ्या यातना भोगणे नव्हतं, म्हणूनच चालता बोलता देवाने त्याला आपल्याकडे लवकर बोलून घेतलं असावं. एक रसिक प्रेक्षक म्हणून पूजाबद्दल मला सांगावंसं वाटतंय. प्रिय पूजाताई, शिरीषच्या निधनाची बातमी 3 महिन्यापूर्वी ऐकून मन सुन्न झालेच होते. तुमच्यावर आणि संपूर्ण कुटुंबावर कोसळलेल्या या दुःखाच्या प्रसंगात आम्ही सर्व तुमच्यासोबतच आहोत. शिरीष हे एक अत्यंत हुशार, प्रेमळ, मनमिळाऊ व्यक्तिमत्व होते, ज्यांनी रेड सॉईल स्टोरीजच्या माध्यमातून लाखो लोकांच्या जीवनात आनंद निर्माण केला. एवढ्या कमी वयात त्यांनी जे काही कमवलंय किंवा जे काही काम केलंय ते अविस्मरणीयच होतं. त्यांच्या जाण्याने केवळ एका कुटुंबाच नाही तर एका मोठ्या प्रेक्षक वर्गाचे सुद्धा खूप मोठे नुकसान झालंय. या कठीण काळात तुम्ही दाखवलेली हिंमत आणि दृढता खूप प्रेरणादायी आहे. शिरीषचे स्वप्न असलेलं रेड सॉईल स्टोरीज हे चॅनल तुम्ही पुढे घेऊन जाण्याचा जो निर्धार केलाय त्याबद्दल तुमचे खूप खूप कौतुक. तुम्ही खूप खंबीर आई, जबाबदार पत्नी म्हणून शिरीषची आठवण आणि त्यांचे कार्य नक्कीच जिवंत ठेवाल. शिरीष यांच्या आत्म्यास पुन्हा शांती मिळो आणि परमेश्वर तुम्हाला, श्रीजाला आणि संपूर्ण कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे मी आणि माझ्यासारखे रेड सॉईल स्टोरीजचे रसिक प्रेक्षक. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला पूजाच्या निर्णयाबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.